नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, संक्रांतीचं जेवण म्हणजे भोगीचं जेवण बघा कसं असतं आज तुम्हाला सांगणार आहे मी. तर काय काय टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये भाजीमध्ये आणि भाकरी कशी केलेली तर ते पण दाखवणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सर्वात पहिले सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर बघा मित्रांनो, इकडे भाजी केलेली बघा ही. तर ह्याच्यामध्ये वांग, नंतर ही पात आहे, नंतर गाजर, अजून
बोर.
बोर, पुन्हा
तुम्हाला येत नाही का वांग?
वांग सांगितले, अजून झालं का
झालं वालाची शेंग.
वालाची शेंग, अजून
काही नाही.
एवढंच आहे का?
हम्म.
तरी दोन चार आटम टाकलेली मित्रांनो. तर एकदम भारी चवदार अशी भाजी होती, बघू शकता ही तुम्हाला दाखवली बघा ही भाजी. तर करता वेळेस नाही दाखवलेली. तर बघा ही कशी मस्त अशी भाजी आहे आणि वास सुद्धा एकदम भारी येतोय बघा. आणि आपण ही खायला पण घेतली ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये दुसरं तर काही दिसत नाही सांगायसारखं. तुम्हाला सांगितलं मी गाजर, वांग, पात, वालाची शेंग एवढं तर सांगितलंय. आता बाकीचं तर काही दिसत नाही. पण मग आपला मसाला असतोय ती रोजचा भाजीचा, तर ती या. तर तुम्हाला आता भाकर दाखवतो. तर आता ह्या भाकरीमधली भाकर एक घेतो आणि तुम्हाला दाखवतो कशी केली ती. मोडायला लागली ही बी. बाका मोडली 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 मोडली. तर आता मोडली या, पण तुम्हाला दाखवतो आता अशीच. तर बघा ही भाकर आहे, बाजरीची भाकर आहे. आणि ह्याच्यात बघा भाकर थापल्याच्या नंतर काय केले, पुन्हा वरून तीळ टाकून असे थापले, त्याच्यामुळे ह्या का तीळ तुम्हाला असे पण दिसतील, ह्या का दिसतेत का बघा. तर जास्त हे पांढरं दिसायला त्याच्यामुळे तुम्हाला दिसत नाहीत, भाकर बी पांढरी त्याच्यामुळं तर तेवढे काळपट नाही झालेले, त्याच्यामुळे दिसणार. आणि ह्याच्यामध्ये मीठ पण टाकलेलं आहे, टाकले ना, हां मीठ पण टाकले बघा, त्याच्यामुळं थोडी थोडी खरड पण लागते या भाकर. आणि मस्तपैकी असं खाऊन दाखवतो आता तुम्हाला मी कशी लागते काय नाही. तर जेव्हा या तुम्ही पण आता मस्त लागाली, मीठ थोडं जास्त झालं.
आणि ह्या पद्धतीनं भोगीचं जेवण असते बघा, भारी लागायले बघा. तर बघा बाजरीची भाकर तीळ लावून मस्त भाजलेली आणि आपलं हे चार आटमचं भाजी केलेली, तर एकदम भारी असं जेवण भोगीचं. तर उद्या संक्रांत आहे, तर मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो बघा तुम्हाला कशी वाटली आजची आपली माहिती बघा, भाजी पण दाखवली, भाकर पण दाखवली तुम्हाला मी, आणि मस्त पण लागायला लागली एकदम भारी. आणि चपात्या पण केल्यात बरं का आज, भाकरी थोड्याच केल्यात मस्तपैकी. आता मी जेवण करतो आणि तुम्ही पण या मग आता जेवाय. तर तुम्हाला माहिती कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. तर चला मग भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.
हम्म.
कर बंद, घे इकडं.
करा की तुम्ही. मन नाही. हम्म.
किती झाला.